Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज Tasgaon. Tasgaon आणि कवठेमहांकाळ मतदारसंघातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Tasgaon या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरतीही नक्की क्लिक करा. विश्वासाची परंपरा आणि शुद्धतेची हमी. ग्राहकांनो, आम्ही देतो नवनवीन व्हरायटीमध्ये उत्कृष्ट तयार दागिने आणि आम्ही देतो आपल्या आवडीनुसार आकर्षक आणि उत्कृष्ट दागिने तयार करूनही. साई ज्वेलर्स, कटरे सराफ, पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. तासगावात केंद्र सरकार विरोधात शिवसेना उद्धव ठाकरे गट चांगलाच आक्रमक झालाय. Operation Sindoor चा उपयोग फक्त राजकारणासाठी केल्याचा आरोप करत शिवसेना आक्रमक झाली आहे. शिवसेनेचे जिल्हा प्रमुख शंभूराज काटकर यांच्या नेतृत्वाखाली तासगावात जोरदार आंदोलन करण्यात आलंय. आक्रमक झालेल्या शिवसैनिकांनी आज होणारा भारत पाकिस्तान क्रिकेट सामना रद्द करण्याची मागणी केली आहे. तासगावातील शिवतीर्थ परिसरात जोरदार घोषणाबाजी करत शिवसेना आक्रमक झाली आहे.
उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. हृदय सम्राट सरसेनापती माननीय बाळासाहेब ठाकरेंचा जय हो. उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
पंतप्रधान नरेंद्र Modi यांनी Operation Sindoor चा उपयोग राजकारणासाठी केला असल्याचा थेट आरोप करत तासगावातील शिवतीर्थ परिसरात केंद्र सरकारच्या विरोधात घोषणाबाजी करत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख शंभूराज काटकर यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन पार पडले. त्यानुसार आज सायंकाळी अबुधाबी येथे होणारा भारत पाकिस्तान क्रिकेट सामना रद्द करा अशी मागणी करत महिलांनी देखील नरेंद्र Modi यांचा विरोध केला. यावेळी Tasgaon शिवसेनेचे सचिन चव्हाण, पुरण मलमे यांच्यासह मोठ्या संख्येने शिवसैनिक तसेच महिला पदाधिकारी उपस्थित होत्या.
भारत पाकिस्तानची मॅच जी अबुधाबीमध्ये होत आहे त्या मॅचला परवानगी देऊन या भाजप सरकारनं, Modi सरकारनं देशद्रोह केलेला आहे आणि त्यांनी देशाची माफी मागितली पाहिजे, ही भूमिका शिवसेनेची आहे. आज आमच्या महिला आघाडीच्या वतीने हे आंदोलन घेण्यात आलेलं आहे. हळदी कुंकवाचा कार्यक्रम करून आज आमच्या ह्या महिला संकलित केलेलं जे कुंकू आहे, जे सिंदूर आहे, मराठीत आपण कुंकू म्हणतो आणि हिंदीमध्ये सिंदूर म्हणतो, ते सिंदूर उद्याच्याला स्पीड पोस्टनं पंतप्रधानांच्या निवासस्थानी पाठवण्यात येणार आहे. महाराष्ट्रात एकाच वेळेला सर्व जिल्ह्यात, सर्व विधानसभा मतदारसंघात हे आंदोलन होत आहे आणि Tasgaon कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघामध्ये हे आज आम्ही आंदोलन केलेलं आहे आणि या केंद्र सरकारचा ह्या घेतलेल्या भूमिकेचा निषेध केला. काश्मीर येथे दोन महिन्यापूर्वी जो भारतीय पर्यटकांच्यावर, भारतीय जवानांच्यावर जो भ्याड हल्ला पाकिस्तानच्या वतीने करण्यात आला, त्या हल्ल्याचे आरोपी आजही सापडलेले नाहीत. हे सापडलेले नसताना सुद्धा केंद्र सरकारनं पहिल्यांदा बघ्याची भूमिका घेतली. त्याचबरोबर या केंद्र सरकारनं या बाबतीत कठोर पावले उचलायला पाहिजे होती. इतक्या आतपर्यंत हे नापाक इरादे धरून पाकिस्तानच्या नागरिकांनी हल्ला केला, पाकिस्तानच्या सैन्यानं हल्ला केला म्हणून सांगितलं गेलं आणि नंतर लोकांचा उद्रेक होतोय म्हटल्यावर मग Operation Sindoor ची घोषणा केली. पंतप्रधानांनी सांगितलं, माझ्या अंगात रक्त नाही तर सिंदूर वाहतंय. आज ते सिंदूर थंड झालंय का? आज त्या सिंदूरची किंमत तुमची संपलेली आहे का? आज तुम्ही त्या कुंकवाचा सौभाग्याचं लेणं ज्या माता भगिनी विधवा झाल्या, आमचा सांगली जिल्हा, त्यातला हा Tasgaon तालुका, कवठेमहांकाळ तालुका, रांजणी, मनेराजुरी सारखी गावं आहेत, जी सैनिकी गावं आहेत, देशासाठी बलिदान देणारी गावं आहेत, देशासाठी लढणारी गावं आहेत, देशाच्या सीमेवर अगदी काश्मीरपासून राजस्थानपर्यंतच्या सर्व सीमेवर, बांगलादेश असू दे, नेपाळ असू दे, या ठिकाणी सेवा करणारे आमचे भारतीय जवान आहेत. आमच्या ह्या हाडामासाचे, रक्तमासाचे आमच्या मातीतली माणसं आहेत. यांच्या बलिदानाची किंमत सिंदूर ऑपरेशनमधनं राजकारणात करून या भाजप सरकारनं वसूल केलेली आहे.
मी फक्त एकच सांगू इच्छिते अं, Modi साहेबांना, चुटकीभर सिंदूर सिंदूरची किंमत तू क्या जाने नरेंद्र बाबू.
जय महाराष्ट्र. आज Tasgaon तालुक्यामध्ये आम्ही सर्व महिला आघाडीतर्फे अ, पाकिस्तान अ, आतंकवादी हल्ल्यामधील जे त्यांनी अ, क्रिकेट टीम खेळण्यासाठी हे दिलेले आहे, त्यांचा आमचा जाहीर सरकारला, केंद्र सरकारला जाहीर निषेध आहे. जय महाराष्ट्र.
Geo Marathi, ते धडक ते धडक.